नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये आता हे मुक्ता भयंकर अडकताना दिसणार आहे. प्रत्येक डाव अभिषेक आणि सावनी तिच्यावर उलटवताना दिसत आहे. त्याच्यामुळे मोठे अनर्थ घडत आहे आणि मुक्ताविषयी खूप मोठे गैरसमजसुद्धा सगळ्यांच्या मनात होताना दिसत आहे की ही मुक्ता या लग्नाविरोधात आहे. तर प्रेक्षकांनो, आता साखरपुडा यांचा झालेला असतो, मुक्ता तोंड कशी पडलेली असते आणि इकडे हा सागर पण प्रचंड भडकलेला असतो आणि मग ही मुक्ता त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की मी जे काय बोलते ना ते एकदम खरं आहे. त्या अभिषेकच्या आयुष्यात कोणी जर मुलगी आहे तो आपल्या सगळ्यांना फसवतोय, कोमल व्यतिरिक्त त्याच्या आयुष्यात मुलगी आहे. तेव्हा तो बोलतो तुम्ही उगाच काही बोल नका, उगाच त्या ठिकाणी तुझा गैरसमज होतो, याआधी तुम्ही शंका घेतली ना. तेव्हा तो बोलतो मी फोनवर बोलताना स्वतः पाहिलं तो कोणत्या तरी मुलीशी बोलत होता. तेव्हा हा सागर बोलतो की पेशंटशी बोलत असेल ना. तेव्हा नाही नाही पेशंट नाही, एक मुलीशी बोलतो होता. तो बोलत होता का बस झाला आता, एकदा सगळं करून टाका, स्टॉप मध्येच एकदा सगळं कार्यक्रम करून टाकू असं या ठिकाणी अभिषेक बोलत होता. तेव्हा मग हा सागर बोलतो हा मग तो पेशंटशी बोलत असेल ना, पेशंटला आपण असंच बोलतो ना, तुम्ही काय करता एखादा माणूस ट्रीटमेंटसाठी आलेला तर आपण काय बोलतो की मध्ये अर्ध्यावर सोडू नका, एकदा सगळं करून टाकू. मग ते पेशंटचाच फोन असेल. तेव्हा ही मुक्ता खूप समजवण्याचा प्रयत्न करते की अहो तुम्ही मला काय म्हणायचं कळत नाही आहे का तुम्हाला, माझ्याकडे आत्ता पुरावा नाही आहे पण नक्की म्हणून याचा अर्थ अभिषेक चुकीचा आहे किंवा त्याच्या आयुष्यात मुलगी नाही आहे असं होत नाही. तेव्हा सागर बोलतो पुरावा नाही ना मग सोडून द्या ना, मागे पण तुम्ही मीरला हाताशी करून या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, काय हाती लागलं का नाही ना. कोमल आणि सगळे घरातले प्रचंड खुश आहेत, उगाच तुम्ही आता हा संशय करणं सोडून द्या, सगळं काही छान चाललंय. हा कोमल आणि अभिषेकचा प्रश्न आहे, मागे मगाशी बघितलं काय झालं होतं, त्याचा या अभिषेकचा हात भाजलाय कोमलला वाचवण्यासाठी. उगाच तुम्ही संशय घेतात, सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही हा अभिषेकवरील संशय घेणं बंद करा असं हा सागर अभिषेकला बोलताना या ठिकाणी आपल्याला सागर इथे मग हे सागर मुक्ताला समजवताना दिसतोय आणि त्या ठिकाणाहून निघून जाताना दिसतोय. शेवटी ही मुक्ता पण बरोबर बोलते की हो सागर बरोबर बोलतायत, आता सध्या माझ्याकडे कोणताही पुरावा नाही आणि पुराव्यानिशी मी काहीच बोलले तर कोणीही विश्वास ठेवणार नाही, त्याच्यामुळे आता मला काहीतरी करावं लागेल. त्या पोरीचा माझ्याकडे नंबर आहे, त्या पोरीला मला याविषयी सगळं सांगायला पाहिजे, आता शांत बसून चालणार नाही. ती शांत बसली की तिचंही आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि या कोमलचंही आयुष्य उद्ध्वस्त होईल. मला तिला फोन करून सगळ्या गोष्टी सांगायलाच पाहिजे असं या ठिकाणी मुक्ता विचार करते आणि मग थोड्या वेळाने ती या पोरीचा नंबर तिने लक्षात ठेवलेला असतो, फोन करते, हॅलो कोण बोलते, तेव्हा बरोबर ही पोरगी उचलते आणि मुक्ता समजून जाते की ही अभिषेकची कदाचित बायकोच आहे आणि ती समजून गेल्याने ती बोलते की नाटक करते की अहो इथे या रोडला अभिषेकचा प्रचंड खूप मोठा अपघात झाला आहे आणि त्यांची अवस्था खूप वाईट आहे. तेव्हा ही विचारते कोण बोलते तुम्ही, कुठून बोलताय, काय बोलताय, तेव्हा ही परत बोलते की अपघात झाला, तुम्ही या या भागामध्ये या ठिकाणी या लवकरात लवकर. तेव्हा ही खूप पॅनिक होते ऋतुजा आणि कसलाही आणि कोणताही विचार न करता डायरेक्ट या मुक्ताने जो ॲड्रेस सांगितला असतो त्या ॲड्रेसवर ती येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तिकडं आल्यानंतर मग इथे मुक्ता लगेच मागून येते आणि मुक्ताला पाहून ही ऋतुजा प्रचंड घाबरताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि इथे मुक्ताला कळतं की ती तिची बायको आहे आणि यानंतर ती या ऋतुजाला प्रचंड समजावून सांगते की आज तू बोलली नाही ना तर हा अभिषेक अजून कोणत्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करेल. अजून आज ती नाही आहे तर उद्या दुसरी होईल, उद्या कोमल होईल, नंतर अजून बाकीही पोरीचं आयुष्य बरबाद होईल. तू जर आज तिला बोलली नाही तर या गोष्टी पुढे तो असंच करत राहील. त्याच्यामुळे तुला बोलणं गरजेचं आहे. तू बायको आहे आणि तो तुझा नवरा आहे, नाहीतर तो असंच फसवत राहील. त्याला उठणीवर आणायला पाहिजे, तू बायकोचा अधिकार दाखवायला पाहिजे असं बोलून तिचं या ठिकाणी ब्रेनवॉश करते. पण हे बघ, तू जर केलं नाही ना तर आम्ही त्याच्याविषयी जर ऑफिशियल कंप्लेंट केली तर तो बाराच्या बाजू जाईल, जेलमध्ये खडी खोटायला पाठवेल आणि तुला ते चालणार आहे का? तुझ्यावर सगळ्या गोष्टी मी जबरदस्ती करत नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. मुक्ता परत तिला बोलते, बघ सगळ्या गोष्टी तुझ्या हातात आहे, तुझ्या आणि तुझा संसार वाचवायचा का नाही, अभिषेकला वाचवायचं का नाही, तू ठरव काय ते. तुला स्वतःचा संसार आणि कोमलचं आयुष्य पण वाचवायचं आहे, त्याच्यामुळं तू जो काय असेल ना तो त्या ठिकाणी निर्णय घे असं हे मुक्ता बोलून तिथून जाताना या ठिकाणी दिसते. आणि मग ही शेवटी ऋतू या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसत आहे या ठिकाणी घरी येण्यासाठी. इथे दुसरीकडे ही मी एका हॉलमध्ये बसलेली असते, एकदम शांत बसलेली असते आणि तिला या मिरची खूप आठवण येत असते, कारण हे मिरचं बाळ असतं, मिर हा बाळाचा बाबा असतो. काय करू, त्याला फोन करू का, तो फोन उचलेल का, या विचारात ती या ठिकाणी असते. खूप वेळ विचार केला तर शेवटी मी करतेच फोन असं सांगते आणि पुढे विचार करते की जर त्यांनी काय बोललं तर मग मिहीर तू बाप होणार आहे, हा बाळाचा बाप तूच आहे असं सांगून टाकते. असं बोलून ती फोन करते, परंतु हा मिहीर एका क्लायंटशी बोलत असतो आणि सर्व गोष्टी डिस्कस करत असतो. मेल करायचे आपण भेटू असं बोलतो. तेवढ्यात त्याला इथे फोन येताना दिसतो. तो बघतो, त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि मग तो बोलतो की मी 5 मिनिटात तुम्हाला फोन करतो असं फोन ठेवतो. आणि इथे ही मिहिका लगेच फोन या ठिकाणी कट करते आणि टेबलावर ठेवते आणि तशीच त्या ठिकाणाहून निघून जाताना आपल्याला दिसत आहे. परंतु यानंतर हा मिहीर विचार करतो, या मिहिकाचा अचानक असा काय फोन आला, काय तिचा काम होतं का, ती काय प्रॉब्लेममध्ये तर नाही ना, असा खूप विचार करतो. कॉलबॅक करू का असंही तो विचार करतो. यानंतर मग शेवटी तो या ठिकाणी आपल्याला कॉलबॅकसुद्धा करताना दिसतो. परंतु या ठिकाणी ही मिहिका आतमध्ये गेलेली असते. परंतु या तेवढ्यात हा हर्षवर्धन तिकडं येतो फोन चार्ज करायला आणि तो बेल बघतो तर मिहीरचा फोन असतो, त्याच्यामुळे तो प्रचंड भडकतो आणि ही मिहिकाही तिकडे असे, हा मिहीर तुला कशाला फोन करतोय, तू फोन करतोय का ते तू फोन केला होता की तो उगाच फोन करतोय, तू याला काय सांगितलं का, असा असंख्य प्रश्न या ठिकाणी हर्षवर्धन या मिहिकाला विचारताना दिसतोय. आणि तू सगळं त्याला सांगितलं की काय, असं तो विचारतो सुद्धा ओरडून. यानंतर हा हर्षवर्धन बोलतो की तू त्याला सांगितलं की तू बाळाचा बाप आहे, पण तो विश्वास या गोष्टीवर ठेवणार आहे का, तो मान्य करणार आहे का? आणि त्याचं सोड, लोक मान्य करणार आहे का? लोक काय बोलतील, म्हणतील की नवरा एक आणि या बाळाचा बाप वेगळाच, लोक थुंकतील. तुझं तर आयुष्य तू बरबाद केले, पण त्याचंसुद्धा कशाला आयुष्य बरबाद करते? तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर, त्याला आयुष्य सुखाने जगू दे ना. आज सगळ्या गोष्टी झाल्या तर तो उद्या लग्न करेल, सेटल होऊ दे ना त्याला, कशाला त्याच्या पण आयुष्याची माती करते. यानंतर ही मिहिका शांत बसताना दिसते, परंतु दुसरीकडे इथे लग्नाची सगळी तयारी करत असतात, अभिषेक सगळे घरातले असतात. तेवढ्यात ही मुक्ता येते या अनुला घेऊन आणि त्यानंतर मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि तुला कोणतरी स्पेशल भेटायला आले अभिषेक डॉक्टर. तेव्हा हा अभिषेक बघतो तर ती अनु असते आणि तो प्रचंड घाबरताना दिसतो, सावनी पण घाबरते. आणि मग हा अभिषेक उठतो आणि तिकडे जातो, तू तू इथे काय करते? तेव्हा मी इथे काय करते म्हणजे तुझं आणि माझं नातं काय ना हे सांगायला मी इकडे आले असं बोलते. हे सगळं ऐकून अभिषेक आणि सावनी प्रचंड घाबरताना दिसते. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही मुक्ता या अनुला बोलते की हो, कोणालाही कोणत्याही गोष्टीसाठी घाबरायची गरज नाही, तू जे काही खरं खरं आहे ना ते सगळ्यांना सांग. तेव्हा ती बोलते हो बरोबर आहे, अभिषेक माझा नवरा आहे, मी त्यांची बायको आहे. हे सगळं ऐकून या कोमलला प्रचंड धक्का बसताना दिसतोय आणि मग सागर प्रचंड भडकतो आणि हा डायरेक्ट या अभिषेकचे कॉलर पकडून त्याला प्रचंड मारताना दिसतो. परंतु यानंतर ही अनु फिरते आणि बोलते की नाही नाही, हा अभिषेक माझा नवरा नाही आहे. तेव्हा हे मुक्तालाही सगळं खूप भयंकर या ठिकाणी धक्का बसतो. यानंतर मग ही अनु स्टेटमेंट फिरवते आणि बोलते की हा माझा नवरा नाही आहे, मला यांनी म्हणजेच मुक्ताने हे सगळं सांगायला सांगितलं, असं असं बोल आणि त्यानुसार मी इथे बोलते. हे सगळं ऐकून या मुक्ताला प्रचंड धक्का बसतो आणि अभिषेक आणि सावनी मात्र प्रचंड खुश होताना दिसतात, कारण या सगळ्या गोष्टीमुळे पुन्हा एकदा घरातले सगळे या मुक्ताच्या विरोधात होताना आपल्याला दिसणार आहे. मुक्ता खूप मोठ्या संकटात या ठिकाणी सापडलेली दिसते आपल्याला. आता पाहू या अनुने साक्ष फिरवल्यानंतर मुक्ताच्या विरोधात मुक्ताने कटकारस्थान केले हे सांगितल्यानंतर या मालिकेत अजून पुढे आपल्याला काय काय पाहायला मिळते. प्रचंड वाद इथे सुरू होताना दिसत आहेत. आता या कोमलचं लग्न या अभिषेकशी होतं की पुन्हा एकदा ही मुक्ता काहीतरी प्लॅन करून हे लग्न मोडते, हे आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. आणि अशाच मालिकेचे नवीन प्रोमो रिव्ह्यू आणि नवीन नवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या या Marathi Malika lover या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.